पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर येत असून या पार्श्वभूमीवर भाजपची सर्व यंत्रणा कामाला लागली आहे. नियोजनासाठी प्रत्येकजण गटतट बाजूला ठेवून कामाला लागला आहे.
दिनांक नऊ जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. पंतप्रधानांचा अचानक दौरा लागल्यानं सर्वच जण चकित झाले आहेत. पंतप्रधानांच्या दौऱ्याचं नियोजन करण्यास वेळ कमी असल्यानं कमी वेळेत नेटकं आणि चोख नियोजन करण्यासाठी शुक्रवारी शासकीय विश्रामगृहात भाजपचे प्रदेश सरचिटणीस मकरंद देशपांडे आणि विभागीय संघटन मंत्री रवी अनासपुरे, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख, महापौर शोभा बनशेट्टी, शहर अध्यक्ष अशोक निंबर्गी, सभागृह नेते संजय कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. बैठकीला भाजपचे पदाधिकारी तसंच सर्व नगरसेवक उपस्थित होते. दरम्यान अधिवेशन संपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. यामुळे दौऱ्याचं नियोजन नेटकं करण्यासाठी प्रत्येकानं प्रामाणिकपणे काम करणं गरजेचं आहे. प्रत्येक नगरसेवकानं आपल्या प्रभागात वातावरण निर्मिती करावी, तसंच कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन जास्तीत जास्त कार्यकर्ते सभेसाठी आणावेत. नियोजनाच्या बाबतीत आजवर आपण कुठंही कमी पडलो नाही, तरी देखील गाफील न राहता पंतप्रधानांचा दौरा यशस्वी करण्यासाठी सर्वांनी कामाला लागावं, असे आदेश भाजपचे प्रदेश सरचिटणीस मकरंद देशपांडे यांनी दिले.
जबाबदारी आहे. या ठिकाणी दोन्ही आपले मंत्री महोदय आपले सगळे कार्यक्रम रद्द करून नऊ तारखेपर्यंत याच ठिकाणी थांबणार आहे. काय असेल ते ऑडिओ कॅसेट केली जाईल, पेन ड्राईव्हवरती दिली जाईल, ती आपापल्या भागामध्ये फिरली पाहिजे, आपापल्या भागातले ब्लॅकबोर्ड आहेत ते केले पाहिजे. आपले जे संघ परिवाराचे कार्यकर्ते, आपले जे मित्र पक्ष आहेत त्यांचे नेते मंडळी कार्यकर्ते, विशेष करून रिपब्लिकन पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांना घरी भेटून आपण निमंत्रण दिलं पाहिजे. ही एक संधी आहे की लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत आपण जाऊन पोहोचण्याची.
दरम्यान पंतप्रधानांचा दौरा सोलापूरला लागल्यानं भाजपमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येक नगरसेवकानं आपल्या प्रभागात काम करून सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून वातावरण निर्मिती करण्याचं आवाहन पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी केलं.
आपल्याला सविस्तर आपण ह्या चार पाच दिवसात काय करायचं, उद्यापासून आजपासूनच बैठका सुरुवात करून उद्याच बैठक लावण्याची उद्याची शेवटची दिवस आणि या दोन दिवसात बैठक लावून आपल्या प्रभागात आपण फक्त काम करत राहायचं या चार पाच दिवसात.
आणि आपल्या प्रभागातल्या जास्तीत जास्त संख्याबळ आपण ह्या सभेला कसं आणू शकतो, कारण त्यांच्या सगळ्यांच्या बोलण्यात असं आहे की आजपर्यंत जे जे सभा झाले या सोलापूर शहरात ते आपण या शहराच्या वतीनं आपण ते यशस्वी करत आहोत आणि ही सभेची जबाबदारी आपल्या सगळ्यावर आहे. त्यामुळं या सभेला येणाऱ्या चार दिवसात आपल्याला आपण सगळे जाणते कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळं प्रत्येक गोष्ट आपल्याला काय सांगावं अशी गरज नाही. आपापल्या परीनं आपण पॉम्पलेट्सपासून त्या मोबाईल असू द्या किंवा व्हॉट्सअप असू द्या किंवा फेसबुक असू द्या, या सं या अनेक माध्यमातून आपण त्यांच्याशी आपल्या नागरिकांशी स-, संपर्क करून आणि जास्तीत जास्त नागरिक आपण तिथं कसं आणणार याच्याकडे आपण दोन चार दिवस आपण या सभेसाठी वेळ द्यावा.
लोकसभेचं अधिवेशन आठ जानेवारी रोजी संपणार आहे. त्याच्या दुसऱ्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. यामुळं आपल्याकडं वेळ कमी आहे. यासाठी सभेचं नियोजन करण्यासाठी प्रत्येक नगरसेवकानं किमान एक हजार कार्यकर्ते आणावेत आणि वातावरण निर्मिती करून संपूर्ण शहर भाजपमय करण्यासाठी सर्वांनी कामाला लागावं, असे आदेश सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिले.
निवडणुकीमध्ये सभा यशस्वी झाल्याशिवाय आपण विजयी होत नाही याची जाणीव आपल्याला. आणि आता आपल्याला लोकसभेचं अधिवेशन आठ तारखेला संपत आहे. दुसऱ्या दिवशी माननीय पंतप्रधान पहिलं सिद्धरामेश्वरचं दर्शन घेऊन ह्या ठिकाणचं आशीर्वाद घेऊन संपूर्ण देशभरात फिरणार आहेत. हा सर्व विचार करता आपली जबाबदारी खूप मोठी आहे. जवळपास पन्नास नगरसेवक आपण आहोत. प्रत्येक नगरसेवकांनी किमान एक हजार तरी कार्यकर्ते आणायचं उद्दिष्ट आपण ठेवलं पाहिजे. आणि एक हजार कार्यकर्त्यांनी मला असं वाटतं की नवानिशी नगरसेवकांनी हे केलं पाहिजे. आणि जर असं केलं तर थोडंसं आपल्याला यश यायला खूप मोठी मदत होऊ शकते. वातावरण निर्मितीच्या बाबतीमध्ये गावामध्ये, शहरामध्ये खूप मोठं वातावरण निर्मिती करण्यासाठी हे सर्व सूचना आपल्याला दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की आपण सर्वांनी मग एस एम एसचा वापर असेल, डिजिटलचा आपल्या झेंड्याचा वापर असेल, एवढं वातावरण निर्मिती व्हावं की संपूर्ण शहर हे भाजपमय झालंय असं वाटलं पाहिजे.
संपूर्ण देशाचं लक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्याकडे लागलं आहे. यासाठी गट तट बाजूला ठेवून भाजपची संपूर्ण यंत्रणा कामाला लागली आहे. येणाऱ्या दोन दिवसात प्रत्येक प्रभागात बैठक लावण्यात आली असून या सर्व बैठकांचं नियोजन करण्यासाठी तसंच प्रत्येक प्रभागात जाऊन बैठका घेण्याची जबाबदारी शहर अध्यक्ष अशोक निंबर्गी, महापौर शोभा बनशेट्टी, सभागृह नेते संजय कोळी, दत्तात्रय गणपा आदी पदाधिकाऱ्यांवर देण्यात आली असून त्यानुसार दौरा यशस्वी करण्यासाठी यंत्रणा कामाला लागली आहे.